तुझ्या लाजण्याचा लहेजा निराळा, लकब हसण्याची किती आगळी. तुझा लाजण्याचा लहेजा निराळा, लकब हसण्याची किती आगळी. तुझे आर्त डोळे किती बोलके अण तुझी मौन भाषा जगा वेगळी. जणू भास हा अत्तराची कुपी अण तुझी आठवण कस्तुरी सारखी. तुझा गंध देहात घुमतो तशी मग मनाच्या तळाशी उमलते कळी. तुझा स्पर्श नाजूक काट्याप्रमाणे किती छानसा नेहमी टोचतो. शहारा तुझा वेचताना कळेना कशी काय हृदयात पडते खळी. किती लक्षवेधी निराळी अदा अण तुझ्या कृष्णवर्णी तणूची छटा. अशी छाप पडते मनावर तिची की पसरते पुढे मग नशा सावळी. तुला भेटणे जीव रेंगाळणे तोल सांभाळणे हेच आले घडत. तरी सारखा जीव होतो अनावर, मला भूल पडते तुझी सोवळी. तरी सारखा जीव होतो अनावर, मला भूल पडते तुझी सोवळी.